हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला ताईंनो, मस्त अशा दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे आणि आज घर एकदम मोकळं मोकळं वाटतंय, कारण गणपती बाप्पांचं पण विसर्जन झाले आणि गौरीसुद्धा गेलेल्या आहेत. त्यामुळं थोडंसं आज एक सकाळी उठल्याच्या नंतर एक चुटपुट लागली, व्यवस्थित असं करमेना झालं घर, थोडंसं असं असतं ना घर खायला उठतं. त्याच्या अगोदर तुमचे छोटे फौजी कुठेतरी पहा जंगलामध्ये गेले होते ट्रेनिंगसाठी आणि तिथं पहा तुम्ही कशा पद्धतीचे वाहक त्यांनी गाडीतनं पूर्ण शूट केलंय आणि इतक्या जवळनं पूर्ण म्हणजे जी गाडी होती त्यांची त्या गाडीतनं त्यांनी पूर्ण व्हिडिओ काढले. तरी पण एकदम काहीही नाही, एकदम रिलॅक्समध्ये वाघ फिरतायत एकदम अगदी जवळ. म्हणजे पाहिलं तर कसं होते. अनेक बघा आपण अनेकदा झूमध्ये जातो वाघ सिंह पाहायला, सिंहाचं तर प्रमाण थोडंसं कमी झालेलं आहे, म्हणजे एवढं दिसत नाही, चला वाघ तरी दिसतात, पण खूप जवळून त्यांनी शूट घेतलं. पहा फौजी लोकांना कुठं कुठं जावं लागतं, काय काय करावं लागतं, त्यांच्या बिचाऱ्यांच्या त्यांच्या जीवाला माहिती असतं. हा दुसरा आहे, बरेचसे वाघ त्यांनी पाहिले आणि वाघच नाही अजून भरपूर प्राणी त्यांनी जंगलामध्ये पाहिले. चित्तासुद्धा पाहिला, लेपड, त्याचंसुद्धा पुढं थोडासा बरेचसे त्यांनी मला क्लिप पाठवले, पण जे जवळजवळ दिसत होते तेच मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करते. तर एवढ्या जवळ बघा गाडीच्या पुढंच त्यांच्या जाऊन बसलेला होता, एक साईडला जिथं गाडी पार्किंग केली होती तिथंच हा बसलेला होता. तर तिथनं पण त्यांनी थोडंसं शूट घेतलं. हा पहा इथं जंगलामध्ये इकडं चित्ता पळतोय, पूर्ण कसले भयानक प्राणी आहेत बघा. म्हणजे हे जर कधी असं वस्तीवरती जर आले ना चुकून तर बापरे एवढा त्रास. म्हणजे मागे एकदा केडगाव एरियामध्ये एक वाहक आलेला, चित्ता आलेला सॉरी, तर कित्येक लोकांना त्यांनी इतकं जखमी केलं, तर त्याचा आपण व्हिडिओ पण शेअर केलेला आहे बघा जुना आपल्या चॅनलवरती. खूप लोकांवरती त्याने अटॅक केलं होतं. तर चला असो, ते त्यांच्या बिचाऱ्या जंगलामध्ये खुश आहेत, बाहेर न यावं हीच देवा म्हणजे देवाच्या चरणी प्रार्थना, कारण बाहेर आल्याच्या नंतर खूप मोठा उधम होऊन जातो मग, कारण ते अनेक लोकांना हे करतात. तर सकाळ सकाळ आज भरपूर असे फळं जंगल विलामधनं पहा सगळं फिरून गोळा करून करून आणले मी. साडेसहा सात वाजताच मुलं शाळेत गेले, थोडीशी चक्कर मारायला गेलते की लगेच एक टोकरी घेऊन गेले, डाळिंब तोडून आणले, संत्रा आणल्या छान अशा पिकल्या होत्या आणि सीताफळंसुद्धा भरपूर, कारण चांगले आठ दिवस झाले तोडलेच नव्हते मी, त्यामुळे मग ते सुद्धा तोडून आणले. तर मस्त तीन टोकऱ्या तीन फळांनी भरलेल्या आहेत. नाश्त्यासाठी आज काय बनवावं, कधी कधी काय होतं की डोकं चालत नाही नाश्त्यासाठी आणि चाललं तरी काहीतरी वेगळं खावं वाटतं. तर आत आजची एक मस्त अशी सुंदर रेसिपी आहे ताईंनो, जी तुम्ही नाश्त्यासाठी पण यूज करू शकता. आणि हो, म्हणजे कधीही जर भाजी चपाती खायचा कधी कधी आपल्याला कंटाळा येतो, तर त्यावेळेस तुम्ही हे एकदम गरम गरम सुद्धा बनवू शकता. तर गव्हाच्या पिठाचे मस्त असे कुरकुरीत पहा डोसे मी बनवते.
दोन वाट्या इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी चाळलेलं वगैरे नाहीये. आणि पाऊण वाटी पहा इथं बारीक रवा घेतलेला आहे. आता हे मेजरिंगचे जर कप नसेल तर घरातली साधी वाटी जरी घेतली दोन वाट्या आणि एकदम पाऊण वाटी रवा, दोन वाट्या गव्हाचं पीठ, दोन वा पाऊण वाट्या बारीक रवा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. खूप सुंदर बनतात ताईंनो, खूप भारी बनतात हे गव्हाचे उत्तप्पे म्हणा, डोसे म्हणा, खूप भारी. एकदा बनवलं की तुम्ही वारंवार ट्राय करणार आणि मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. कधी कधी आपल्याला भाजीपोळी खायचा कंटाळा येतो, काहीतरी चटपटीत खावं वाटतं कुरकुरीत, त्यावेळेस सुद्धा गरम गरम तुम्ही बनवू शकता. याला धापाटी म्हणा, थालपीठ म्हणा, घावण म्हणा, काहीही म्हणू शकता तुम्ही, पण एकदम खायला एकदम चविष्ट, करायला तितकंच सोपं. हे पहा अशा पद्धतीचं पातळ मिक्सचर मी करून घेतलेलं आहे. अगदी जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. पहा चमचा उलटा केला, अशा पद्धतीची लाईन पडते म्हणल्याच्या नंतर ओके आहे हे. आता याच्यापेक्षा जास्त पातळ करायचं नाही मला. खूप छान असे कुरकुरीत मस्त याचे डोसे बनतात. तर आता मी काय केलं, याला झाकून पंधरा मिनिटं असंच ठेवणार आहे, जेणेकरून काय होईल की यातला जो रवा आहे तो फुलून डबल होईल. तर आपलं हे पीठ भिजतंय तोपर्यंत इकडं साईडला आपण याच्यामध्ये मी बऱ्याच अशा भाज्या टाकणार आहे. तर त्या भाज्या थोड्याशा फ्राय करून घेते. तेल टाकलं याच्यामध्ये, तेलामध्ये इकडं पहा कुकरला मी कणसं लावले लावले होते उकडायला. तर त्याचं कधी कधी काय होतं की कुकर जास्त एक्स्ट्रा पाणी झालं की कुकरच्या याच्यातनं खूप सारं पाणी बाहेर निघतं, इकडं तिकडं उडतं, गॅस खराब होतो. अशा वेळी काय करत असते मी, पटकन त्याच्यावरती वाटी पालती घालून देत असते, म्हणजे जास्त इकडं तिकडं ते उडत नाही. तर चला कुकरचं ही ट्रिक छान आहे, ट्राय करून पाहू शकता. कधी कधी काय होतं, कुकरचा साईडला आपण जास्त ठोकल्यावर किंवा पाणी जास्त झाल्याच्या नंतर त्यातनं पाणी जातच, कितीही नवीन कुकर असला तर जास्त ओव्हरलोड जर त्याच्यामध्ये पाणी झालं तर ते उतू जातच. तर अशा प्रकारची हे जर टाकली वाटी त्याच्यावर तर ते नक्कीच कमी होऊ शकतं. तर ते तेलामध्ये बारीक चिरलेला कांदा, अगोदर जिरी मोहरीची फोडणी दिली, थोडंसं हिंग टाकायला विसरले होते तर थोडंसं हिंग टाकलं. जिरी मोहरी टाकल्याच्या नंतर छान असं तडतडल्याच्या नंतर कांदा टाकला. कांदा हलकासा लाईट पिंक कलरचा झाला की याच्यामध्ये मी लगेच बारीक चिरलेली सिमला मिर्च टाकलेली आहे. आता याच्यात तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या ॲड करू शकता. गाजर जर असेल तर गाजर पण छान लागतं याच्यामध्ये, पण आता गाजर नाहीये त्याच्यामुळे मी सिमला मिर्च, कांदा आणि टोमॅटो ॲड करते ताईंनो. एकदम मस्त होतं. काकडीची सुद्धा म्हणजे आता काकडीचे धापाटे सुद्धा आपण बनवले होते पहा, ते पण छान लागतात. कधी कधी एवढ्यात मी बनवलेच नाही, ते वेळच मिळाला नाही, पण आता एखाद दिवशी ती पण रेसिपी नक्की शेअर करू करू खूप टेस्टी लागतात. तर छान असं पहा हे परतून घेतलेलं आहे मी बारीक गॅसवरती. जास्त पण शिजू द्यायचं नाही, थोडंसं क्रंचीच ठेवायचं, कारण बारीक गॅस बारीक कटिंग केलेली आहे याची, त्याच्यामुळे ते लगेच होऊन जाते एक पाच ते सात मिनिटात. हे पहा छान असं इकडं भिजलंय आपलं पीठ. हे भाज्यांचं मिश्रण सुद्धा आपलं थंड झालेलं आहे. थंड झाल्यावर याच्यात ॲड करते मी, गरम गरम करायचं नाही, नाही तर आपलं हे जे बॅटर आहे ते पातळ होण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे चांगलं गार होऊ द्यायचं आणि मग याच्यामध्ये ह्या सगळ्या भाज्या ॲड करायच्या. छान असं मिक्स केलं की याचा रंग पाहता येईल चेंज होतो लगेच. अगदी खूप सुंदर कुरकुरीत लागतात हे. मुलं एकदा जर केले घरामध्ये किंवा एकदा जर तुम्ही बनवले तर लहानपणा लहानपासून लहानांपासून अगदी मोठ्यांना सगळ्यांना हे गव्हाचे पिठाचे उत्तप्पे, डोसे काही पण म्हणा खूप याने खाणार आणि वारंवार डिमांड करणार, इतके सुंदर बनतात. मकाचे कणसं सुद्धा इकडे उकडून झाले छान असे गावठी होते, रानातून आणलेले त्या दिवशी तुमच्या दाजींनी. आणि आता सध्या कणसाचा सीझन आहे, त्याच्यामुळे कुठनं ना कुठून कोणी पण वानोळा देतच असतं. त्यानंतर पहा इथं मी पॅनवरती काय केलंय. आता दुसरी एक महत्त्वाची टी टीप की चांगला तवा तापू द्यायचा धूर उठूपर्यंत. तेल टाकले मी बरंचसं, जेवढं पांगून घेता येईल, जितकं पातळ करता येईल तितकं आपल्याला हे पातळ करायचे. तवा जर तापलेला नसेल तर हे तुटण्याची शक्यता आहे ताईंनो, त्याच्यामुळे तवा एकदम व्यवस्थित तापू द्यायचा. उलटायला काहीही प्रॉब्लेम होत नाही, चिकटत नाही कुठं काय नाही, पण तवा तुमचा चांगला तापलेला असावा, नाहीतर काय होईल हे की गव्हाचा आहे पहा, त्याच्यामुळे चिकटण्याची शक्यता असते, चिकचिक होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे मोठ्या गॅसवरती याला चांगलं कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही साईडनी भाजून घ्यायचं. गॅस मोठाच असायला पाहिजे, बारीक गॅसवरती हे होणार नाही. आता याच्यामध्ये कट केलेली हिरवी मिरची तुम्हाला टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मी काय करते, हिरवी मिरची दाताखाली आल्यानंतर आमचा ध्रुव खात नाही, त्याच्यामुळे मी याच्यावरती थोडासा चिमटीने मॅगी मसाला जो असतो ना तो वरनं मी स्प्रेड करते, जेणेकरून याची टेस्ट आणखी छान होईल. मॅगी मसाला नाही टाकला तरी चालेल, पण थोडंसं मुलांना त्याचा फ्लेवर आवडतो म्हणून मी टाकते. आणि हिरवी मिरची छान लागते स्पेशली. आता मुलांना काय करते, मॅगी मसाला टाकते आणि आमच्यासाठी हिरव्या मिरचीत बनवते, तर दोन्ही होऊन जातो ऑप्शन. छान असं भाजून घ्यायचं मोठ्या गॅसवरती, कारण मोठा गॅसच याला लागतो गव्हाच्या पिठाला. कमी गॅसवरती हे भाजलं जात नाही. तर मस्त पहा, दही असलं किंवा मग लोणचं, एखादी चटणी, कशाबरोबरही खा, अगदी मस्त. एकदा बनवलं तर तुम्ही वारंवार बनवणार. इतकी सुंदर झटकीपट होणारी रेसिपी मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता, पण गरम गरम खाण्याची एक मज्जाच वेगळी आहे. लोणच्याबरोबर स्पेशली मला आवडतं, खूप भारी लागतं. एकदा नक्की ट्राय करा ताईंनो, आणि ब्लॉग खाली नक्की कमेंट करून सांगा की कशी वाटली ही तुम्हाला गव्हाच्या उत्तप्प्याची रेसिपी. तर चला आता नाश्ते वगैरे झालेत सगळ्यांचे, सगळं घर आवरून झाले. हॉलमधलं आता हे सगळं काढावं लागेल. जितक्या आनंदाने आपण गौरी गणपतीच्या सणाची तयारी करतो, आठ दिवस, पंधरा दिवस, महिनाभर हे डेकोरेशन करायचं, ते डेकोरेशन करायचं, तितक्याच दुःखाने आपल्याला हे सगळं काढावं लागतं. पण आता नाईलाज असतो, कुठल्याही गोष्टीचं एक वेळ काळ असते, त्यामुळेच त्या गोष्टीचं एक महत्त्व आहे. तर चला म्हटलं हे सगळं आवरावं. जितका वेळ ह्याला सजवायला लागतो तितकाच वेळ काढून अगदी व्यवस्थित ठेवायला सुद्धा लागतो, कारण महागाच्या वस्तू असतात आणि आपण व्यवस्थित ठेवलं तरच त्या पुढच्या वर्षीपर्यंत चांगल्या राहतात, लॉंग लास्टिंग टिकतात, कायम कायम आपल्याला त्या विकत घ्याव्या लागत नाही. आता यातल्या बऱ्याचशा बरंचसं सामान आम्ही काढलंच नव्हतं ह्या वर्षी, साधंच करायचं म्हणून सामान सगळं बरंचसं त्यातच होतं. थोडंसं फक्त एक भजनी मंडळांचा सेट काढला होता, बाकी काहीही काढलं नव्हतं. स्वातीला म्हटलं तू काढून घे, तोपर्यंत मी वरती आवरून येते. थोडासा व्हिडिओ घेतला आणि वरचं पण मग झाडू पोछा भरपूर अशी कामं असते, पण सगळ्यात अगोदर खालचे सगळं स्वच्छता करून घेतली ना, हॉल किचन बाहेरची, तर वरती आवरायला काय लागत नाही. मग अर्धा एक तासात वरचं सगळं आवरून होऊन जातं.
आणि हो ताईंनो, बरी आठवण आली मला आत्ता की बऱ्याच ताई आपल्या अवॉर्ड फंक्शनची वाट पाहत आहेत खूप अशा आतुरतेने.
आपल्या बुकिंगच्या नंबरवरती पण स्टाफ सांगतात की बरेचसे मेसेजेस येतात की ताई कधी आहे, आम्हाला व्हिडिओ नक्की शेअर करा. तर ताईंना व्हिडिओ नक्की शेअर होणार आहे. पण काय आहे ना की जसं की मी अगोदर पण म्हटलं, आपल्या ज्या चीफ गेस्ट होत्या वर्षा उसगावकर मॅडम यांचा थोडासा हेल्थ इश्यू आलेला आहे, काहीतरी पायाला इंजुरी झालेली आहे. तर मग आता ती कधी ठीक होतीये ते मला सांगता येत नाही. तर त्यांनी म्हटले होते म्हणजे ह्याच महिन्यामध्ये आहे, पण आणखी फिक्स डेट सांगितलेली नाही आहे. त्यामुळं मग आम्ही पण निवांत झालो, कारण ते तीस तारखेला होतं आणि नेमकं गौरी पण त्याच दिवशी बसवायच्या, म्हणजे तयारी ते तकरीबन त्याच याच्यामध्ये होतं गणपतीत. आणि खूप धावपळ झाली असती आमची पण, कसं जायचं कधी कसं यायचं, दोन दिवस तिकडं मोडले असते, दोन तीन दिवस. त्यामुळं मग जे होतं पुढं डेट ढकलली ते चांगलंच झालं, कारण मग हे देवाचं पण सगळं व्यवस्थित पार पडलं आणि सगळं छानपैकी झालं. आता जरी इथून पुढं कधीही असलं तरी पण आता फक्त नवरात्रीमध्ये नसावं, नाही तर पुन्हा प्रॉब्लेम कोणाला तरी आणून आणून ठेवावं लागेल एक दोन दिवस मम्मीला वगैरे, असं होणार आहे आता. कारण मग वन डे रिटर्न असलं की काही वाटत नाही, पण स्टे करायचा असलं की मग थोडासा प्रॉब्लेम येतो. आणि आपलं काही नाही, असं मुलांना ठेवून होऊ शकतं एक दिवस, पण देवघरात असल्याच्या नंतर आपल्याला नाही ना ताईंना कुठं हे करतायत. त्यामुळे काही गोष्टी ज्या होतात त्या चांगल्यासाठीच होतात. ती म्हण आहे ना, जे होतं ते चांगल्यासाठी होतं. तर चला असो, कधी आहे त्याच्या कधी पण होऊ शकतं एवढ्यामध्ये. तर त्या अगोदर आम्हाला इन्फॉर्म करतील, जसं आम्हाला इन्फॉर्म आम्हाला म्हणजे आमच्यापर्यंत डेट येईल तसं मी लगेच ताईंनो तुम्हाला आम्ही लगेच सांगू. आणि ऑफकोर्स त्याचे व्हिडिओ तर ताईंनो येणारच येणार आपल्या चॅनलवरती, सगळे अगदी घरातनं निघण्यापासून सगळं आम्ही शूट करणार आहोत. तिथं अवॉर्ड घेण्यापासून घरी रिटर्न येण्यापर्यंत सगळं काही शूट होणार आहे. तर ज्या ज्या ताई वाट पाहतायत, सगळ्या ताई वाट पाहतायत, त्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानते मी की इतक्या आतुरतेने तुम्ही वाट पाहताय ताईंनो. पण नक्कीच तुमच्याबरोबर सगळं काही आम्ही शेअर करणार आहोत. तर चला ह्या पहा, ह्या अशा फायबरच्या बॉडींबद्दल एका ताईंनी विचारलं होतं की प्राईस किती, तर ताई ह्या उंचीवरती असतात, जशा घेऊ तशा येतात. पंधरा तेरा हजार पंधरा हजार जोडी असं आपण जसं घेऊ तसं असं त्याचे बॉक्स जपून ठेवले होते, त्या बॉक्समध्येच घालून आम्ही व्यवस्थित ठेवून देत असतो. आता ह्या बऱ्याचशा अशा मातीच्या वस्तू, खूप साऱ्या मातीच्या वस्तू आहेत, पण सगळ्या काढलेल्या नव्हत्या. थोडासाच हा एक उंदीर मामांचा सेट आहे भजनी मंडळाचा, तोच काढला होता. तसा कपडा, पुन्हा पेपरचे कागद असं बॉक्समध्ये थोडंसं बेसला असं ठेवलं की ते व्यवस्थित राहतात. कारण मातीच्या वस्तू जितक्या दिसायला अट्रॅक्टिव्ह दिसतात ना तितकंच त्याचं म्हणजे आपल्याला व्यवस्थित अशी काळजी करून त्या पॅक कराव्या लागतात. आता इतकं छान आम्ही पॅक करत असतो दरवर्षी. तर हे आमचं एक उंदीर मामांचं जे वरचं मुंडकं आहे ते तुटलं, पण पाहू एम सीलने आम्ही चिक चिकटून घेऊ आता ने पुढच्या वर्षापर्यंत, म्हणजे पुढच्या वर्षी मांडायच्या अगोदर. तर बबल्स पेपर पहा, असा हा पॅकिंग पेपर मिळतो, त्याच्यामुळे छान अशा आम्ही चिटकून ठेवलेला आहेत, म्हणजे रॅप करून ठेवलेला आहेत बबल पेपरमध्ये, म्हणजे फुटायची वगैरे मूर्तीला क्रॅक जायची काही शक्यता नाही आहे. एक ताईंनी हा प्रश्न केला की माझ्या गौरीच्या मुखवट्याला कपड्याचा रंग लागला, तर ताई तुम्ही कपड्यात गुंडाळला असेल आणि मग एखादा रंग जाणारा कपडा असला की मुखवट्याला लागला की विषयच संपला, मग तो निघणारच नाही. आपण किती ओल्या कपड्याने पुसलं तर तो निघणार नाही. जास्त काही स्क्रबरनी वगैरे आपण त्याला घासू शकत नाही कारण त्याचा रंग जाईल. तर त्यामुळं असं व्यवस्थित बबल्स पेपरमध्ये जर गुंडाळून आपण मातीच्या वस्तू गौरींचे मुखवटे जर ठेवले छान असं बबल पेपर गुंडाळल्याच्या नंतर कपड्यामध्ये जरी गुंडाळलं तरी पण त्या वस्तू एकदम मस्त राहतात. बबल पेपर थोडा का होईना आपल्या घरामध्ये पाहिजेच ताईंनो, कारण कधी काही असे हे डेकोरेशनच्या सामानाला तर लागतोच लागतो. आमच्या इथं खूप मोठा बंडल आहे एक, तर ते कधी पण काय होतं की काम येतो. एखादी वस्तू आपल्याला काही कुठं गिफ्ट आलं, कुठं काय अमकं तमकं जी नाजूक आहे, काचेची आहे, त्याला बॉक्स नाही आहे, मातीची आहे, तर आरामशीर त्याच्यामध्ये छान असं आपण पॅक करून ठेवून देऊ शकतो. जेणेकरून काय आहे की कुठं बी त्याला व्यवस्थित आपण ठेवलं, आदळआपट जरी थोडीशी झाली तर तो फुटत नाही, त्याच्यात जे बबल्समध्ये हवा भरलेली असती त्याच्यामुळे. इझी आहे, मार्केटमध्ये कुठेही इझिली मिळून जातो, जास्त काही महाग पण नसतो. तीस चाळीस रुपये मीटर असा तो येऊन जातो. आता मला एक्झॅक्टली माहीत नाही कसा आहे, पण बंडलच आम्ही मला वाटतं दोन वर्षापूर्वी आणला होता आणि तो तसाच गौरी गणपतीच्या पेटीमध्ये जो बॉक्स आहे ना त्याच्यामध्ये असतो. कारण मग आता हे पुढच्या वर्षापर्यंत असे सेफली पेटीमध्ये राहणार आहे बॉक्समध्ये. तर मध्ये मध्ये मी याच्या परत पुन्हा पेपर कपडा असा घालणार आहे, जेणेकरून कुठेही म्हणजे असं टक्कर होऊन हे फुटावे नाहीत. कारण घ्यायला ह्याला ताईंनो फार पैसे लागतात. आपण जर जपलं, कुठलीही गोष्ट असो आपण जर व्यवस्थित ठेवली तर लॉंग लास्टिंग ती टिकते, लाईफ वाढते. काहीही असो, कुठलीही अगदी घरातल्या इलेक्ट्रॉनिक वस्तूपासून तर छोटी ना छोटी कुठलीही वस्तू असो आपल्या ठेवण्यावरती डिपेंड असती की ती किती वर्ष चालणार, किती दिवस चालणार. तर ह्या थोड्याशा गोष्टी असतात अशा. तर हे पहा, असं मी त्याला पेपरमध्ये पण हे करून ठेवलेलं आहे, जेणेकरून आणखी थोडंसं असं सेफ राहील ते बॉक्समध्ये. कारण इथून परत ते बॉक्स उचलून पॅक होऊन स्टोअर रूममध्ये जाणार तिकडच्या घरी, त्यामुळं व्यवस्थित असं पॅक केलेलंच बरं. कारण एकही जर तुटलं तर सेट खराब होतो आणि काही काही वस्तू अशा असतात की त्या वारंवार मिळत नाहीत. तर आता हा जो सेट आहे हा मी मा एक सेट मागच्या वर्षी आणला होता आणि बाकी दुसरा गेल्यावर मागच्याच्या मागच्या वर्षी आणला होता. तर हा जो मोठ्या उंदीर मामांचा सेट आहे ना तो आम्ही दोन वर्षापूर्वी पाहिला होता, पण घेऊ म्हणलं आणि काहीतरी असं नंतर घेऊ, प्राईजवरनं थोडंसं हे झालं आणि परत दोन तीन दिवसांनी आम्ही गेलो, म्हटलं जाऊ दे काय पाहायचं एवढं थोड्या याच्याकडं. त्या त्यावेळेस तो सगळा स्टॉक त्यांच्याकडे नव्हता, संपलेला होता. तर आमचं मग तसंच राहून गेलं. मग आम्ही तो गेल्या वर्षी पुन्हा आम्हाला तिथं दिसला, त्याच दुकानामध्ये आम्ही विचारत विचारत गेलो आणि मग तिथं आम्हाला तो भेटला. त्यावेळेस पण एक सिंगलच लास्ट राहिलेला होता तो सेट, तर आम्ही घेऊन तो घरी आलतो. तर छान आहे तो, मस्त आहे. बऱ्याच त्यांनी त्यावेळेस विचारलं होतं ताई कितीला कुठून काय घेतलं. तर हे पहा, मातीचे मुखवटे गौरींचे आम्ही अशा पद्धतीने पॅक करून ठेवत असतो. बबल्स पेपरने छान असं दोन तीन वेळा रॅप केले. नंतर ब्लाऊज पीस हे असे त्या ब्लाऊज पीसवरनं पुन्हा चांगला असा हे करून छान असं बांधून ठेवतो धान्यामध्ये, जेणेकरून काय होतं की मग फुटायची तुटायची किंवा कुठल्याही प्रकारचे डाग रंग डायरेक्ट धान्यामध्ये पण ठेवतात ताईंनो काही काही, पण काय असतं डायरेक्ट धान्याच्या राशीत पण ठेवून जमत नाही, कारण मुखवटे खराब होतात. पितळी जरी असले ना तरी असे बांधून ठेवले ना आपण तर ते चांगले राहतात, कारण धान्यामध्ये धान्याचीच थोडीशी असं पांढरट हे असतं, कुठं किडे लागतात, कुठं काय होतं, त्याच्यामुळे व्यवस्थित बांधून ठेवलं की छान होतात. आता आमचे हे मुखवटे इतके सुंदर जसेच तसे आहेत, पहा दोन वर्ष झाले आम्ही घेतलेले याला, अजून काही त्याला हे नाही. आता मातीच्या मुखवट्यांचं काय असतं, कुठं थोडासा असा कलर गेला, टचरे बसले की आपल्याला लगेच नवीन घ्यावे लागतात, पण आपण जितकं व्यवस्थित असं पद्धतीने त्याला ठेवू ना त्याला काहीही होत नाही. आता तसेच तसे बांधलेले आम्ही धान्याच्या याच्यामध्ये ठेवून देणार, मग त्याला काहीही होणार नाही. कुठेही ते धान्याची जी पीठ झालेलं असतं, सोनकिडे आमकं तमकं काही नाही, मस्त अगदी सेफ राहतात. पण बबल्स पेपर अवश्य गुंडाळत जाता येईल ह्या अशा पद्धतीचं कुठलंही सामान असलं ना डेकोरेशनचं, जेणेकरून ते सेफ छान असं राहील. आता बाकीचं सगळं सामान आमचं इकडं बॉक्समध्ये चाललंय पॅकिंग, तर किती सामान आहे सगळं काढलंच नव्हतं आम्ही, थोडंसंच काढलं होतं. त्यामुळे आता हे आजच्या आज, कारण पावसाचं काय आहे, कधी येतोय कधी जातोय काहीही होतंय, त्यामुळे पॅक करून लगेच गाडीमध्ये टाकून तिकडच्या घरी गेलं म्हणजे टेन्शन नाही. स्टोर रूममध्ये एकदा ठेवून दिलं की टेन्शन नाही. आता हे थोडंसं इथंच ठेवणार आहे मी, कारण मध्यंतरी आता नवरात्र आली आहे, कुठं काय कुठं काय, तर हे डेकोरेशनचं काम येणार आहे त्यावेळेस, त्यामुळे हे पॅक करून इथंच इथल्या स्टोर रूममध्ये किंवा पाठीमागं किंवा मग खाली जे इन्व्हर्टरचा रूम आहे तिथं मी ठेवून देणार आहे, जेणेकरून कधीही छोटं मोठं काही पूजा असली कुठं काय असलं तर हे काम येईल. आता हे एवढंच आत्ताच्या वेळी ह्या वर्षी डेकोरेशनचं बनवून घेतलं होतं, साडेतीन काहीतरी चार हजार रुपयाला बनवून घेतलं होतं एवढंच. लोखंडी स्टँड आहे आणि हे असं फिक्स छान काम केलेलं आहे याच्यामध्ये.
तर चला दिवसभराच्या कामातून थोडीशी <laughs> सवड भेटली आणि मनीषाताई आल्या होत्या गवारच्या शेंगा घेऊन ताज्या ताज्या त्यांच्या शेतामध्ये. आता गवारच्या शेंगाचं तोडणी चालू आहे सध्या, तर ते तेच का दिवसभर तोडल्या शेंगा आणि संध्याकाळी मग इकडं आल्या ताज्या ताज्या शेंगा शेंगा घेऊन कोवळ्या, म्हणल्या तुम्हाला आणल्यात. मग त्यांना दाबून धरलंय बळच, आता बसवलंय. आपल्या दुसऱ्या सुनीता ताई बाकीच्या गणपती बघायला गेल्यात, आम्हाला म्हणत होत्या चला, पण आम्ही नाही गेलो, म्हणलं नको आता एवढ्या वर्षी नाही जात, नाहीतर मग बघू म्हणलं दाजी काय म्हणते म्हणलं, मग त्याच्यानं वर ठरवू म्हणलं आपण, ऐका नाही. तर मग आता मनीषा ताई तुम्हाला एक प्रश्न आहे, आपल्या सगळ्या ताई विचारतात की मनीषा ताईंनी वजन कशी कसं कमी केलं. मनीषा ताईला म्हणा सांगा आम्हाला कसं काय वजन कमी केलं, आता तुम्हीच सांगा बाई कसं केलं.
कामच लय आहे, लय काम आहे, भाकर खायला सुद्धा सवड नाहीये, इतका घाम गळतोय का जबरदस्त.
हा ना, हा म्हणत
गवारीची शेंगा ते झालं का शेरडा बघायच्या, सगळंच बघायचं, म्हणजे एकटीवर ते सगळं येतं ना मग.
हा कामाचा डिपेंड
हा ते लय लोड, लय लोड आहे कामाचा, लय होते पण
कामाचा दबाव असला ना आपाप लय तब्येत होती मनीष ताईची मागच्या वर्षी किती होती ना.
म्हणजे मनीष ताई भरपूर वर्षापासून म्हणजे मुंबईलाच होत्या, मुंबईलाच त्या म्हणजे राहायला होत्या सतरा वर्ष, आणि तिकडच काम करायच्या सगळं.
हा ना. सतरा वर्ष मुंबईला होते मी. हम्म.
पण आता गावाकडं कोरोनापासून त्या गावाकडं आलेले आहेत आणि मग इथली शेती वगैरे बघतात गावाकडची.
हा हा
आता शेरडा पण आहेत त्यांना, मग ते सगळंच बघायचं म्हणल्याच्या नंतर मग वसारल्या.
सगळं आणि एकटीच करायला म्हणल्यावर मग ते सारा घरातलं बघायचं, बाहेरचं बघायचं, सारा लोड एकटीच पडतो ना, मग घाम गळूस तर काम करायचं.
हा
शेतातले काम काय सुपाचे आहेत का?
नाही ना बाई, ऊन वारा पाऊस काहीच बघावं नाही लागत,
तेच ना.
नाही पण कामाचं हे असलं ना मनीषा ताई, असं धासत असलं ना माणूस उतरत आहे आपाप.
निऱ्या शेंगा तोडायच्या. नाही नाही, आपाप माणूस वांगाळ होत. सकाळची भाकर मला दुपारचं खाता येईल. नको बाई शेंगा वात्या, नको बाई शेंगा वात्या, शेंगा तोडता.
हा म्हणजे अर्धा पाऊण तास किंवा एक तासाच्या तेवढ्या का याच्यात जेवढ्या शेंगा घाम्याला भर तोडून होत्या आणि तेवढ्या जेवायला लागत्या.
हा हा. गवारची शेंग कशी एक एकच तोडावं लागते गवारची शेंग, असा बुचका नाही ना धरावा लागत.
आणि तरी त्याला भाव नाही एवढा, म्हणलं भाव नाही तेवढा,
हा
पंचेचाळीस जातो.
पण तरी पंचेचाळीस जातो है ना.
हा, पंचेचाळीस जातो.
म्हणजे एक एक शेंग तोडायची जी तोडायला आलेली तीच.
गवारीची. हा,
हा म्हणजे बघा किती मेहनत आहे. आणि बाया लावून करता का एकटेच?
एकटीच करते, बायाच भेटत नाही तिथं.
हा मग तेच होतं
बाया कुठं भेटत त्या इथं, प्रत्येकाला
बायाच भेटत नाही.
बाई, लय अवघड.
ज्याला त्याला शेतातलं जास्त करायचं आणि कशाचं बाया सावडीने येत्यात त्या बी कधी मध्ये नाही.
हा, जास्तीच आहे, बायाच नाही. सावडीने बी वेळ भेटला तर नाही तर त्या बी येत नाही.
सगळ्यांना शेती म्हणलं प्रत्येकाला जशा त्याच्या शेतातलं पडलेलं आहे कशाचं कोण सावडीने पण लईच असत ते कांद्याला वगैरे.
हा, मग सावडीने मग आपलं आपल्यालाच वाढायचं. हा, आणि सारे कामच संग चाले ना, बाजऱ्या काटणं, गवाऱ्या, कांद्याचं सगळे कामच संग चालेल.
हा त्याच्यामुळे प्रत्येकाच्या वावरात प्रत्येकाचं काम.
हम्म.
आणि एवढ्यात खऱ्या अर्थाने आम्ही सुद्धा त्यांना म्हणलो तुम्ही लयच खराब झाल्या एवढ्या तीन चार महिन्यापासून तर झाल्याच झाल्या. आणि आपल्या ताई विचारत होत्या नेमकं त्यांनी सांगा काही उपाय केला असला तर आम्हाला सांगा काय होतंय.
काय नाही काहीच नाही, घाम गळत आहे फक्त घाम.
हा त्याच्यामुळे वजन कमी होतं. आपण असं म्हणतो की हे खाल्ल्याने वजन कमी होतं, ते औषध पेल्याने होतं, कमी जेवल्याने होतं, पण नाही, जे नाही करून घाम गाळण्यामध्ये जेवढं म्हणजे आपले कॅलरीज बर्न होतात ना तेवढं कोणत्याच काम कामात होत नाही.
नाही नाही, खायचं काय. हा,
आता मस्त हाऊस हाऊस वाईफ आहे आपल्याला मस्त दिवसभर घरात लय काम असते तर नको नको म्हणूस तर हा कळून येत नाही माणसाला इतकी कामं असते दिवसभर घरामध्ये, पण घाम गळतीचे नाही ना, वरून फॅन चालून खाली काम चालू <laughs> मग त्याच्या त्याला काही उपयोग होत नाही.
हम्म, शेतात जावंच लागत ना. हा हा.
आणि शिवाय धासत नसती काय नाही, तेवढंच घरच्या पुरतं काम करायचं आणि झालं असं.
धासत नसती. हम्म. तसं मग वावरात गेल्यावर धासच लागत ना.
धास्ती असली ना कामाची खपाखप वजन उतरत आपोआप.
धास धासतच लागत वावरात गेल्यावर, हे कधी होईन, हे कधी होईन, मग आता किती दिवस जाईन.
हा वरून पावसाकडे बघायचं येतो काय.
आणि जास्त टाइम झाला तर ते शेंगा निबार होत्यात, मग त्याला भावच नसतो.
हा बरोबर आहे.
असं होतं ना, एवढ्या एवढ्या दिवसात तेवढ्या त्या तोड्याच पाहिजे.
हा हम्म ते पण काम तसं पण होतं, लय दमत असतान बाबा.
हा, लय लय जमत होत. पण काय नाही, आता सवय लागली ना, आता एक वर्ष लय मेचिंग झाली.
हा हम्म. पण कंटिन्यू कामात राहिलं ना माणसाला आणि धास्त असली ना आपोआप आहे ना, म्हणजे जेवण केलेलं कुठं जातं आणि कुठं नाही काय कळत पण नाही,
हा,
झोप बी भारी येते
नाही कळत.
लक्षात येत नाही.
ना,
हा संध्याकाळी दिवसभर दमलेला असलं ना झोप पण निवांत ती, नाही तर असं बघा दुपारी दिवस माणूस जरा वेळ जरी झोपलं ना तरी पण संध्याकाळी झोप येत नाही दीड दोन वाजेपर्यंत, परत सकाळी उठू वाटत नाही, म्हणजे ते रुटीन रुटीनच
झोपायला भारी येते.
खराब होऊन जात रुटीन.
सगळं खराब होऊन जातं.
हा,
त्याच्यापेक्षा दिवसभर झोपणे नाही, कंटिन्यू काम करणे, काही ना
झोप कायच नाही ना.
इथून मनीषा ताई मी उडीसाला गेलते का तर मला तिथं गेल्यावर काही कारण तीन चार महिने मला मी यांना म्हणजे मला झोपेच्या गोळ्या द्या, मला झोपच येत नव्हती.
काही करणं आणि निवांत झोपणे.
दुपारी जरी नाही झोपलं, कधी झोपायचे कधी नाही झोपायचे, तरी मला रात्रीचं अडीच आणि तीन वाजे झोपायला.
घरातले घरात नाही येत झोप.
डोक्यात असे वेगळे वेगळे विचार.
घरातले घरात नाही काही विचारायचे.
मी म्हणजे मला गोळ्या द्या, मी म्हणजे अरे सवय लागन तुला. जेव्हा मी देते बुटीकचं काम वगैरे स्टार्ट केलं, मग केकचे क्लास हे ते,
इकडं गावाकडं कसं आहे, घरातलं पटापटा पटपट आवरायचं, लगेच वावरात जायचं.
दमलं का मग झोप येते चांगली.
हा, लय तवाच.
दामल्यावर लगेच झोप लागत.
हम्म. चला आता बर बराच वेळ झाला आम्ही गप्पा मारत होतो. आता चला तुम्हाला तिथपर्यंत सोडवी तर कोपऱ्यापर्यंत गप्पा मारता मारता वॉकिंग पण होईन आणि दोन्ही पण होईन.
हा हा हा.
कारण आज आहे ना लवकर ध्रुवाला झोपी लावलं, म्हणलं नको रोजच आहे ना मी जर झोपत नाही तर झोपत नाही आणि सकाळी मात्र उठतच नाही काही केल्याने. टायमावरती गाडी यायचा टाइम होतो, व्हॅन यायचा, आणि तरी मग हा चिडचिड चिडचिड करतो सकाळ सकाळ, अजिबात नीट बोलत नाही माणसासंग. लई आंघोळ घातली तरी पण इतका चिडचिड करतो ना. मग आज जरा लवकर झोपी लावले.
झोप नाही झाल्यावर तशीच करते लेकरं.
हा, झोप
हा आता जवळजवळ एक ते दीड तास मी त्याच्यापाशी बळच ओरडून आरडून त्याला झोपी लावले. आणि आता म्हणलं चला आता आता काही टेन्शन नाही तो झोपल्याच्या नंतर. मग कवर काम केलं कवर बसलं काही केलं तरी काही टेन्शन राहणार नाही. तर गार हवा सुटली, आता थंडीचे दिवस सुरू झाले.
लय गार सुटलंय.
आता गावाकडे सगळ्यांचे लसूण लागवड वगैरे सुरू होणार आहे आता नवरात्रात.
नवरात्रात लसूण, नवरात्रात.
हम्म, नवरात्रात.
हा नवरात्रात आता वीस ते बावीस दिवसावरती, वीसच दिवसावरती आपले नवरात्र राहिली.
डायरेक्ट नवरात्राच्या आग आग आधी लावला तरी चालतो.
हा पण म्हणतात ना नवरात्रामध्ये लावलेलं लसूण चांगला
चांगला येतो
भारी येतो, हा भारी येतो.
येतो. हा तर मग आमचं तर आता बराच लई
आपण कुठं गं नवरात्र झाल्यावर फार लावला होता.
झाल्यावर लावला होता, पण आमचा ह्या वर्षी चांगला लसूण आहे अजून पण.
काय
म्हणजे अजून ह्या वर्षी नाही लावला तरी वर्षभर टिकन आहे अजून इतालची.
नाही, एक एक वाफा लाव.
हा एक दोन वाफे लावूच ना तरी इतालचं एक पण जुडी आम्ही काढलेली नाही आतापर्यंत.
हा लावायचं.
घरातल्याच बहिणीने दिलता तोच
हा.
हा कारण आम्ही दोन ठिकाणी लसूण लावला होता.
चाललाय अजून.
आमच्या दोन नंबरच्या म्हणजे आमची छोटी ताई आहे तिथं ते त्यांच्या घरी पण लावला होता द- तीन वाफे मोठे मोठे, आणि सुनीता ताईच्या वावरामध्ये पण लावले होते तीन वाफे. मग आता तो बहिणीकडून आणलेलाच आतापर्यंत गेलाय. आता इथून पुढे इथलची सुरुवात होणार आहे.
तो ते नवा येतोय.
हा नाव येतोय असं पण होईल अजून चार पाच महिने जाणार.
हा हा.
अरे काय चाललंय तुमचं हे काय आहे असं बघ ना तू आता.
यांचं भांडणं करते ती येड्यासारखे.
ते स्वीटीला लय येड्यावानी करतो बाई ते
चिंट्या, स्वीटी,
अरे गप ना
चिंटूचा काय.
चिंटू.
येडमया. बरं चला तुम्हाला देतो सोडून आणि मग आम्ही पण झोपतो आता.
हा चला आता. हा मग काय, चला.
चिंटू का बघ यांचा कसा धिंगाणा चाललाय. चि- चिंटू आणि स्वीटी त्या चंदन कस्तुरीच्या लई माग लागत आहेत बाई. इतक्या दिवस स्वीटी ना, आता स्वीटी बंद झाली तर चिंटू. आय, आय, इला इला स्वाती गेली ती बाहेर आहे का?
जाऊ दे बाई, मरू दे तिकडे. चाल स्वीटी चाल.
आता नसती येत ती आत.
नाही.
हा लवकर चिंट्याला नको येऊन हाकल त्याला.
चिंट्या.
दरवाजा उघडायचा उशीर गेट असेच करते ते. चला आता तुम्हाला सोडतो मग आम्ही येतो. सगळा अंधार झालाय. एक काठी बिठी आणायची ना मनीष त्या हातात एक.
अगं आले बी तसेच.
कोण खाते म्हणायला पण कुत्रे बित्रे.
तर चला अंधार पडल्यामुळे चांगले अकरा वाजले होते. म्हणलं मनीष ताईला सोडून यावं कारण एकटाच होत्या. तर व्हिडिओ इथंच थांबूयात, भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.